महायुती सरकारमधील महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री कोण असेल तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्रातील विधानसभेचा निकाल काल पार पडला असून ह्या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा ह्या महायुती सरकारच्या विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आता 48 तासानंतर लगेचच महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होणार असून महायुती सरकारमधील महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री कोण असेल ह्याची चर्चा आता महाराष्ट्रामध्ये जोरदार होत असताना पाहण्यास मिळत असून आता महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव सर्वाधिक पुढे असल्यामुळे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे शपथ घेणार असल्याची देखील आता सूत्रांकडून माहिती मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच्या जवळपास 223 जागा मिळाल्या असल्यामुळे एक हाती सत्ता ही महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाल्यानेच आता महाराष्ट्रामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. तर त्यानंतर महायुती सरकारमधील उपमुख्यमंत्री म्हणून असलेले जे देवेंद्र फडणवीस आहेत ह्यांच्याकडे काही महत्त्वाचे खाते राहणार असल्याची देखील सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तर दुसरे मित्रपक्ष असलेले अजितदादा गट, अजितदादा गटाकडून देखील अजितदादा यांच्याकडे काही महत्त्वाचे देखील खाते देण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात येत असून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे देखील आता सूत्रांकडून माहिती मिळाली असून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे लवकरच शपथ घेणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. खरंच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असायला हवा ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.